नमस्कार, मी ऋतुजा कुलकर्णी, आपला आरबीएन न्यूज मराठीमध्ये सहर्ष स्वागत. आरबीएन न्यूज मराठी चॅनलचे न्याय मिळवून देण्यात यश. सज्जनांचा प्रतिपाळ, दुर्जनांचा कर्दनकाळ. आरबीएन न्यूज मराठी चॅनलने आजपर्यंत अनेक विषय मांडले, अनेक बातम्यांमधून माहिती जनसामान्यापर्यंत पोहोचवण्याचे काम केले आणि करीत आहे. बालाजीनगर लमाणतांडा येथील सांस्कृतिक भवन या विषयावरील बातमीची मालिका अखेर न्याय मिळवण्यापर्यंत पोहोचली. लमाणतांडा नागरिकांना त्यांच्या हक्काचे सांस्कृतिक भवन मिळवून देण्यात पहिल्यांदाच आवाज उठवला आणि त्यांना न्याय मिळवून दिला. तर पाहुयात याविषयी बालाजीनगरचे नागरिक काय म्हणतात ते.
आमच्या बालाजीनगरचे जे सांस्कृतिक भवनावर अतिक्रमण झालं त्याचा सर्वात आधी ज्या न्यूज चॅनलनं आवाज उठवला तो आहे आर बी एन न्यूज मराठी. त्याचे संस्थापक श्री रजाकभाई मुजावर साहेब यांचा यांना मी माझी व्यथा सांगितली असता त्यांनी म्हणलं पुढचा कोणी असू दे मी बघणार नाही आणि संजू तुला न्याय द्यायचं काम करणार. आणि निस्वार्थपणे त्यांनी माझ्या पाठीशी उभे राहिले व त्यांना मी सगळी कागदपत्र दाखवली आणि आमची गा गावाची व्यथा सांगितली. त्यांनी म्हणले मी स्वच्छपणे काम करणार व कोणाच्याही धमकीला न घाबरता मी तुम्हाला तुमच्या गावाला न्याय द्यायचं काम करणार असं मला आश्वासन देऊन आणि आमची न्यूज तुमच्या गावाला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत थांबणार नाही असं मला आश्वासन देऊन त्यांनी आम्हाला आमच्या गावाला त्याच्या चॅनलनी न्याय देण्याचं जे काम केलं आहे त्याबद्दल आमचे सर्व बालाजीनगरचे नागरिक त्यांचं खूप खूप बालाजीनगरच्या नागरिकांच्या वतीने खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आमचे प्रहार संघटनेचे तालुका उपाध्यक्ष व प्रहार संघटनेचे तालुका अध्यक्ष माननीय हेंबाडे साहेब व जिल्हा उपाध्यक्ष माननीय माळी साहेब व आमचे मंगळवेढा तालुक्याचे सरकार सिद्धू अवताडे साहेब यांनी व शरद कोळी साहेब शिवसेना उपनेता यांनी सहभाग घेतला. यांचाही सर्व बालाजीनगरच्या नागरिकांच्या वतीने खूप खूप मनस्व आभार मानतो व अशीच तुमची स्वच्छ मनाने कुठल्याही गावाचे असो, असं सगळ्या गावांना काय झालं असेल अन्याय तर तुम्ही मदत करावं आणि गोरगरिबाच्या पाठीशी तुम्ही उभं राहावं, हेच मी आज बालाजीनगरच्या नागरिकांच्या वतीनं सांगू इच्छितो. धन्यवाद, सगळ्यांचा आभार.
मुक्त अध्यक्ष असून गावामध्ये जे आता म्हणजे ते उपोषण वगैरे झालेलं आहे, ते उपोषण आता संपुष्टात येऊ आलेलं आहे आणि ज्या ज्या मुलांच्या मागण्या होत्या त्या मान्य करून आणि ह्याच्या पुढं ग्रामस्थ ग्रामपंचायतीकडनं जे सहकार्य पाहिजे आहे त्यांना ग्रामसभा वगैरे काय घ्यायची आहे त्याचं ग्रामसभेचे नोटीस काढून ग्रामसभा लवकर घेऊन हा विषय लवकर मिटवण्यात येईल. धन्यवाद.
आरबीएन न्यूज मराठीला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि शेजारील बेल आयकॉनला क्लिक करा. R B N news Marathi.